मागच्या 3-4 महिन्याखाली सांगली जिल्ह्यात एक हादरून टाकणारी घटना घडली होती. शनिवारी 17 वर्षीय तरुणी श्रेया हिला कॉलेजला जायचे होते. नात्यातील युवकासोबत तिचे प्रेमसंबंध होते. वडिलांचा ह्यास विरोध होता, त्यामुळे वडिलांनी तिचे कॉलेजला जाणेही बंद केले होते. आणि घटने दिवशी पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रेया संतोष जाधव, वय 17 वर्षे असे मुलीचे नाव आहे. ही घटना अशी की मयत श्रेयाचे नात्यातीलच एका युवकासोबत प्रेमसंबंध होते. मात्र ह्या प्रेमसंबंधाला वडिलांचा विरोध होता. त्यावरून वडिलांनी श्रेयाचे कॉलेजला जाणेही बंद केले होते. त्यामुळे 1 जुलै रोजी शनिवारी श्रेया कॉलेजला जाण्याचा हट्ट करत होती. मात्र वडिलांनी तिला संबंधित मुलाशी न भेटण्याची अट घातली होती. यावेळी आई आणि वडिलांनी तिला वय पूर्ण होईपर्यंत थांब, मग लग्न करूया असे सांगितले. मात्र श्रेया ही काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. घरात यावरून सतत वाद व्हायचे. घटने दिवशी यावरून वाद झाल्यानंतर वडील संतोष जगन्नाथ जाधव यांनी रागाच्या भरात समोर असणारा भाजी चिरण्याचा चाकू घेऊन श्रेयावर हल्ला केला. वडिलांनी केलेल्या हल्ल्यात श्रेया गंभीर जखमी झाली होती. तिला खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तिच्यावर उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणी मृत श्रेयाचे वडील संतोष जाधव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती पोलिसांनी दिली.